माझं solapur न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नागरिकांना, लोकांना हा आपला सहकारी नेता याच्याशी हा सुसंवाद हा त्यांना भावतो आणि तो विसरत नाही कधी. बारामतीमध्ये कुणी काही म्हणलं तर माझी खात्री होती की सुप्रियाला लोक मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आणि घरातला कॅन्डिडेट असताना सुद्धा लोकांनी चाळीस हजार मतं सुप्रियाला जास्त तिथे दिली आणि त्याचं कारण हा डायलॉग दोन फेऱ्यांचा. नाही नाही, घर काही सांगितलं ना, घरात सगळ्यांना जागा आहे. नाही, पक्षाचा हा व्यक्तिगत मी निकाल घेणार नाही. माझे सगळे सहकारी या संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीनं उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचार तर झाले तर.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.